आता तुम्हाला तुमच्या आणि udgir शहराच्या तालुक्याच्या कामाची गोष्ट सांगतो. बाकीचे साईड प्रश्न महत्वाचे तितके नाहीत. माझे तुमच्या माध्यमातून उदगीरच्या तमाम जनतेला नम्रपणे विनंती आहे, उदगीरच्या नागरिकांनी निर्णय असा घेतलेला आहे, महामानवांच्या विचारासोबत उदगीरची जनता राहणार आहे, फुटकळ गल्लीतल्या नेत्याच्या सोबत राहणार नाही. आणि udgir शहराची जी सामाजिक संरचना आहे ते समतावादी पुरोगामी विचाराच्या महामानवाच्या विचाराशी जुळणारी आहे आणि तो सगळा बेस काँग्रेसचा असल्यामुळं मुस्लिम समाज जागृत आणि राष्ट्रभाभिमानी असल्यामुळं राष्ट्रीयतेला प्राधान्य देऊन इतर कोणत्याही फाट्याकडे न जाता एकतर्फी देशभरात काँग्रेससोबत आहे. एक आणि जे विचार 12व्या शतकात महात्मा बसवेश्वरांनी मांडले त्या विचारावर चालणारा एकमेव पक्ष काँग्रेस असल्यामुळं लिंगायत समाजाचाही तसा निर्णय झालेला आहे. मराठा समाज छत्रपती शिवराय शाहू महाराजांच्या विचारावर ठाम असल्यामुळं तो काँग्रेस सोबतच राहणार आहे. दलित समाज बाबासाहेबांच्या विचारावर ठाम आहे, अण्णाभाऊंच्या विचारावर ठाम आहे. मग त्या दोन्ही समाजांनी जे दलितांवर आणि संविधानावर आक्रमण करण्याचं काम षडयंत्र देशामध्ये संघ आणि भाजपा करतायत त्याच्या विरोधात ठामपणे भाजप आणि भाजपचे चोर पार्टनर ह्या सगळ्यांना बाजूला सरून प्रखर राष्ट्राभिमानी असणाऱ्या आणि 18 पगड जाती धर्मांना सगळ्यांना सोबत घेऊन चालणाऱ्या काँग्रेस सोबतच चालण्याचा विचार जनतेने निर्धार पक्का केलेला असल्यामुळं तुम्ही लिहून घ्या, उदगीरची नगरपालिका आणि udgir तालुक्याची पंचायत समिती लातूर जिल्हा परिषदवर काँग्रेसचा तिरंगा फडकणार आहे. बाकी ह्याने इकडे गेला, त्याने तिकडे गेला, ह्यानं गेला, त्यानं गेला, ही सगळे पॅरासाईट पक्षाच्या जीवावर जगलेले आहेत. अशोक चव्हाण गेल तर नांदेडचा अडाणी, आणि कुठलं कुणाचं सांगला तुम्ही? त्याच्यामुळं कुणाच्या जाण्या येण्यानं 150 वर्षाच्या ह्या पक्षाला तीळ मात्र फरक पडणार नाही. विचार काँग्रेसचे जनमानसात रुजलेले आहेत. इथे चंद्रशेखर भोसले साहेबांची परंपरा घेऊन प्रीतीताई बसलेले आहेत, त्यांच्याच तालमीत तयार झालेले klyan patil आहेत. कादरी साहेबांची परंपरा घेऊन डॉक्टर अंजुम कादरी मॅडम आहेत. मंजूर खान साहेबासारखा सगळ्याला मंजूर असलेला शहराध्यक्ष आहे. श्रीकांत पाटलासारखं उमदं नेतृत्व आहे. रामेश्वर भाई आहेत. पद्माकर उदगिरेसारखा एक उत्तम संघटक माणूस आहे आणि अनेकांची टीम, मग ते संतोष बिराजदार असतील, madhukar ekurkekar असतील, अनेक चांगल्या एकशे एक shivaji hudeंचं सक्रिय मार्गदर्शन आणि सहकार्य खांद्याला खांदा लावून आज त्यांच्या घरचा कार्यक्रम भावाच्या मुलाचे असल्यामुळं ते वलांडी येथे आहेत, सकाळी येऊन भेटून गेले. सगळ्या इथं सर्व दत्तीनं बारूद भरून काँग्रेस रेडी आहे. निवडणूक जाहीर होत्या, धमाके कसे होतात बघा.